Everyone, good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि संडेला घरची थोडी कामं चालू आहेत आणि सिद्धांत फिश टँकचं डीप क्लिनिंग करतोय. सो बघूया अजून काय होतंय, कुठे जातोय का वगैरे बघूया.
फिश.
ठेव त्याला. मी बनवलेली आहे आज नाचणीची भाकरी. नाचणीची भाकरी माझी काही इतकी खास होत नाही, पण ठीक आहे, जशी आता झाली आहे तशी. हे एक सिद्धांतने क्यूट असं मस्त प्लांट लावलेला आहे. मनी प्लांट जो आमचा बाहेर आहे हा वाला, त्याच्यातून थोडंसं म्हणजे एक काढून इकडे लावलंय आणि मस्त होतोय तो हळूहळू. त्याला अशी खोडं पण आता यायला चालू झाली आहेत. हे बघा, या माशाला या माशाला सुसाईड करायचंय असं वाटतंय. ह्याने किती पसारा करून ठेवलाय बघा फिश टँक साफ करताना. हे बघा, हा बघ, बघितलंस तू? मरेल पाय,
त्याला मरायचं.
मरायचंय वाटतं त्याला. आंघोळ काय घालतोस त्याने, टाक एकदाच त्याच्यात. मग कांदे ठेवायला नवीन हॅक,
मी आता काढून ठेवले.
झाकण.
तर म्हटलं गेला, तेच अर्चनाला बोलली, जा सगळ्यांनी म्हणून तो आधी हाय तो गाडी होती का?
त्याला तळायचंय.
आळूवड्या बनवलेल्या आहेत या मॅडमने.
भांडी बघ किती आहेत पडलेली.
आज संडेला तू आळूवडी का बनवलीस? अशी मच्छीचे पीसेस असायला पाहिजे तिथे आळूवडे.
मी कंटाळलंय मच्छी खाऊन खाऊन, म्हणून खिचडी बनवले ना मी.
हा, हे मच्छी लवर आहे तसं तुम्ही.
खिचडी बनवली.
पप्पा खिचडी पण बनवली आहे.
त्याच्यासोबत
ते तो तसं वागतो म्हणून आपण नाही ना तसं वागू.
ची भक्ती आलेली आहे रिटर्न गावावरून. कसं वाटतं भक्ती इकडे येऊन?
मस्त.
मस्त. गावाला काय काय केलं?
मज्जा केली.
मजा केली ना? एक महिना राहिली असेल ना हो ही?
मग तीन तारखेला.
महिनाभर राहून आली, महिनाभर ना. आठवण येत होती की नाही आमची?
वाटतोय.
आठवण येत होती की नाही? अजिबात आठवण नाही येत. कुठे पण ठेवलं तरी राहून येईल.
अजिबात के किसी के नहीं आठवण होती.
किसी की नाही आठवण आती. इथे मॅच चालू आहे आणि इथे मुंबई इंडियन्सच्या फॅन्सला
आणि यांना ट्रॉ- आणि यांना अशा ट्रॉफ्या पाहिजे. आ? नाही रे, ते हाताला लागून गेला रे.
ए काय आहे चला. पंख्याची हवा लागत
जाम गरम होतंय हो.
आमच्या रूम मध्ये लयच होते.
पंख्याची लास्ट स्पीड एवढीच आहे.
मग रात्री.
त्यांचे पंखे म्हणजे आपले, आपला जो स्टार्टिंग पॉइंट असतो तो त्यांचा एंडिंग पॉइंट असतो.
आता नाही, नंतर होईल हो.
अरे हा.
मग आपण बंद करू.
कोणाला पाहिजे कांदे पाहिजे असले तर आमच्याकडे या.
आता ते माईची मम्मीने आणले तसं बघू, तसे कांदे राहिले ना मग पुढच्या वर्षी तेच आणू. मसाला नाही होत.
कशाला आणता? आमचा हाय तोच घ्या ना.
बघू दे, खराब होतात.
पण खराब होतील त्याच्यात कांदे.
ग बघ गेला हा.
सगळ्यांनी आणले, बहुतेक जणांनी आणले.
सो इकडे समीरचं चाललेलं आहे इस्त्री करायचं काम आणि सिद्धांत सिमर तो संडे असाच घरी गेलेला आहे. सिद्धांत बोलत होता बाहेर कुठेतरी जाऊया, पण मीच आळशीपणा केलेला आहे आणि कुठेच नाही गेलोय, घरीच बसलेलो कामं करत. सो हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.